Audio Jungle.
वाघाचे नाव ऐकताच अंगावर काटा येतो नाही का? अतिशय बलवान परभक्षी असलेला वाघ हा मार्जारीय संस्तन प्राण्यांच्या प्रवर्गातील सर्वात मोठा प्राणी आहे. वाघाची सरासरी लांबी 4.5 फुटापासून 9.5 फुटापर्यंत लांब असते आणि वजन 300 ते 600 पौंड इतके असते. याचा रंग मुख्यतः नारंगी असून संपूर्ण शरीरावर काळ्या रंगाचे पट्टे असतात. तसेच छाती, चेहरा व आतल्या बाजूस काहीसा पांढरा रंग दिसून येतो. आजतागायत वाघाच्या 8 उपजातींची नोंद करण्यात आली आहे. मात्र यातील 3 जातींचे वाघ अवैध शिकारीमुळे साल 1950 पासून नजरेस पडलेलेच नाहीत. या बेपत्ता जातींमध्ये कॅस्पियन, बाली व यावान ह्या जातीच्या वाघांचा समावेश आहे. उर्वरित 5 प्रजातींची परिस्थिती सुद्धा ह्यापेक्षा फार काही वेगळी नाही. या उर्वरित प्रजातींमध्ये सायबेरियन, बंगाल, इंडो चायनीज, दक्षिणी चीन व सुमात्रियन वाघांचा समावेश आहे. एकेकाळी पश्चिम पूर्व तुर्कस्तानापर्यंत वाघ आढळत असे. मात्र गेल्या काही काळात वाघाचे अस्तित्व हे ठराविक आशियाई क्षेत्रापर्यंतच मर्यादित राहिलेले आहे. चामड्यासाठी, शोभेच्या वस्तूंसाठी तसेच हौसेखातर केली जाणारी अवैध शिकार, जंगलांचे कमी होत चाललेले प्रमाण, नैसर्गिक अन्नस्रोताचे कमी होणारे प्रमाण ही कारणे त्यामागे आहेत. वाघ हा एकटा राहणारा प्राणी असून मुख्यतः रात्री शिकार करण्यासाठी बाहेर पडतो. त्याच्या प्रमुख भक्ष्यांमध्ये हरण तसेच इतर पशु, मगरी, वानरे, पक्षी, सरपटणारे प्राणी, मासे इत्यादींचा समावेश होतो. वाघ हा सडलेले मांस सुद्धा भक्षण करू शकतो. इतकेच नव्हे तर पचन नीट होण्यासाठी औषध म्हणून तो कधी कधी गवत खाताना सुद्धा आढळलेला आहे. सध्या वाघांच्या संख्येतली वाढती घट पाहता अनेक राष्ट्रांनी सेव्ह टायगर्स मोहिमा सुरू केलेल्या दिसून येतात. आपल्या भारतामध्येच अनेक व्याघ्र प्रकल्प सुरू करून वाघांचे संवर्धन करण्याचा प्रयत्न चालू आहे. मात्र दिवसेंदिवस दुर्मिळ होत चाललेल्या या प्राण्याच्या संवर्धनाची तसेच संरक्षणाची जबाबदारी प्रत्येकानेच उचलायला हवी, तरच हा देखणा आणि साहसाचे प्रतीक असलेला प्राणी वाचण्यास मदत होईल. अन्यथा येणाऱ्या पिढीस आपल्या भारताचा राष्ट्रीय प्राणी वाघ कसा होता हे फक्त पुस्तकातून वाचण्याची पाळी येईल.